बहुप्रतीक्षित महाराष्ट्राचे MBBS BDSचे रिशेड्यूल आलेले आहे. कॅप राऊंड 3 MBBS BDS course करताचे हे रिवाईज रिशेड्यूल असून यामध्ये आपल्याला ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे अशा कॅन्डिडेटना रजिस्ट्रेशन करायची गरज नाही आहे. पण ज्यांनी कॅप राऊंडला टूला कॉलेज मिळालेले जॉईन नाही केले आणि रजिस्ट्रेशन राहून गेले, अशांना परत एकदा रजिस्ट्रेशनला चान्स आलेला आहे. आणि कोणाचे रजिस्ट्रेशन चुकून राहून गेले असेल तर त्यांनी रिरजिस्ट्रेशन करू शकतात तुम्ही 25/10/2025च्या रात्री 11:59पर्यंत. आणि मेरिट यादी याची पब्लिश होणार आहे 27/10/2025ला. पण महत्त्वाचं म्हणजे जी कॉलेज वाढ झालेली महाराष्ट्रात काही MBBSची, त्याचं सीट मॅट्रिक्समध्ये त्यांनी सीट मॅट्रिक्सला डेटच दिलेलं नाही आहे. आणि तुम्ही डायरेक्ट चॉईस फिलिंग 27/10/2025 ते 28/10/2025च्या 11:59 PMपर्यंत आपण करू शकतात. आणि याची थर्ड राऊंडची लिस्ट डिक्लेअर होणार आहे 30/10/2025ला. आणि आपल्याला फिजिकली जॉईनिंगला जाताना येणार आहे 31/10/2025 ते 4/10. इथं डेट चुकलेली आहे, 4/11/2025 पाहिजे, 4/10/2025 असं टाकलं त्यांनी 5:30 वाज PMपर्यंत. तर हे चुकीची डेट त्यांनी टाकलेली आहे. आणि सुट्टीच्या दिवशी चेक अलाउड असे टाकलेलं आहे, तर चेक पण सुट्टीच्या दिवशी चालेल जॉईनिंगला आपल्याला कॉलेजला. पण ऑलरेडी बाहेर राज्यातले स्टुडंटनं रजिस्ट्रेशन खूप केलेलं आहे आणि ते विद्यार्थी बाहेर काढायचे असताना परत रजिस्ट्रेशन ओपन केलं आहे. आणि परत जी सीट मॅट्रिक्स यायला पाहिजे होती चॉईस फिलिंग करता महत्त्वाचं, त्याचं शेड्यूल त्यांनी दिलेलं नाही आहे. आणि ज्यांनी ऑलरेडी प्रिफरन्स दिले त्यांना एडिटिंग ऑप्शन येणार आहे, एडिट करू शकता प्रिफरन्स, म्हणजे नवीन कॉलेज ॲड करू शकतात किंवा खालीवरी करू शकतात. तसंच आणि ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केले त्यांना चॉईस फिलिंग परत करता येणार आहे. तर हे नियम बाकी दिलेले आहेत त्यांनी की तुम्ही जे कॅप राऊंड टूला जॉईन नव्हते अशांना किंवा ऑल इंडियात जे जॉईन आहेत त्यांना स्टेटमध्ये परत तुम्हाला जॉईनिंगला येता येणार नाही. जे ऑल इंडियात थर्ड राऊंडला जॉईन आहेत त्यांना स्टेटमध्ये अलाउड केलं जाणार नाही. आणि स्टेटचा हा थर्ड राऊंड म्हणजे तुम्हाला अलाउड झाल्यानंतर कॉलेज घेणे घेणे कंपल्सरी आहे. तुम्ही जॉईनिंगला नाही गेलात मिळालेल्या कॉलेजला, तर तुम्हाला या वर्षीच्या महाराष्ट्र प्रक्रियेच्या बाहेर जावं लागेल. त्यामुळे जे हवे तेच कॉलेज चॉईस फिलिंग करा. हे शेड्यूल पाहून घ्या एकदा परत. आणि आज BMS BHMSची पण लिस्ट येणार आहे, ते पण शेवटचा ज्यांना कॉलेज अलॉट होईल त्याच्यासाठी शेवटचा राऊंड राहणार आहे. आणि त्याचं 30 तारखेपर्यंत, 30/10पर्यंत जॉईनिंग आहे BMS BHMSचं आणि हे मात्र 4/11पर्यंत जॉईनिंग आहे. याचं रिवाईज शेड्यूल पाहून घ्यायचं आहे. ज्या कॅन्डिडेटनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेले आहे अशांना गरज नाही आहे. हे शेड्यूल परत एकदा पाहून घ्या. बहुतेक फक्त चॉईस फिलिंग 2च दिवस दिलेले आहे, पण महत्त्वाचा पार्ट याच्यात शीट मॅट्रिक्स दिलेलं नसल्यामुळं आता त्यावेळेसच चॉईस फिलिंगच्या वेळेस आपल्याला कळणार आहे की कोणते कॉलेज आपल्याला नवीन आलेले आहे आपल्या महाराष्ट्रात जॉईन, जे की आपल्याला चॉईस करायचे आहे.